आई शपथ, बारा महिने लावलेला नाही तर वाट लागली. हे बघा हावरा, फेट भूक लागलेला इथं पनीर घेतलंय. या हावऱ्याला असे भूक लागले काही अख्खा एकटा खा. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. Guys बापाला शर्ट गिफ्ट दिले आणि काल फादर्स डे ना म्हणून. बाबू ये चला आता आला ना भाई. या बघ शर्ट बघ. हा इथं कॅमेरा बघ, आता इथं बघ. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे. मोठा आला आलेला नाही नाचले आमच्या बघ.
चल बस बस बस.
जा जा असं धरायला लागतं बाई, मग होतं काय. चला दुकानात जाऊ, दुकानात गेलं.
बाबा सांग.
जसं आता शॉपमध्ये आलो आम्ही. आता जायचं जरा ॲक्सेस घेऊन, इकडचे ई पण न्यायचे, दोन्ही गाड्या घेऊन सर्व्हिसिंगला जायचं. आता आम्ही दोघं चाललो. Bye bye, good night, take care. इथं जायचं खडकपाडलाच जायचं.
कुठे?
खडकपाडा
खडकपाडा नाही, आम- रामबाग आहे.
तेच आहे ना बाबा, खडकपाडा रामबाग किती आहे.
रास दोन किलोमीटरचा पहिले अंतर आहे.
खडकपाडाला भी है एक सर्व्हिसिंग. हाँ एक अभी नहीं होगा तो आ जाएगा नहीं.
म्हणजे पहिले चिचगावला जायला लागेल, पहिले चिचगावला जायला लागेल.
हाँ पहिले ते गावची एक गाडी घेऊ आणि मग तिथल्या असं घुसू, राणीवरचं घुसू, परत येऊ, सर्व्हिसिंग करू, परत तिथं जाऊ, गाडी ठेवू, प- परत इकडे येऊ.
शुभमची म्हणतो काय?
पेट्रोललाच गाडी.
पेट्रोल म्हणजे इथलं घे, पेट्रोल टाकायला पैसे, पेट्रोल टाका गाडी म्हणजे.
भाई शिव गुस्से में आ गया था भाई, मान लेता भाई.
मारा मार मत कर यार, मारा मार मत कर. लड़, लड़का लड़का जब भागा तो हरीश को काम करना पड़ेगा मैनेजर.
भाई मेरे को बोल रहा था अरे
बाबा
मारा मार मत कर यार, मारा मार मत कर रे भाई, मारा मार मत कर.
नहीं घंटा काम कर. मेरे को बोल रहा था अरे भाई इसको बता दे भाई, मैं मार लूंगा भाई.
हाँ, मैं मारूंगा भाई. काय
भाई, अरे अरे उतरला असतं तर बाबा मला बघ मला.
मैदान में उतर रहे हो मी थांब.
चला ना, काल्या गद्दारी करता त्याला इच्छा. काल फार्म हाऊस सोडून कुठे गेलता?
हा ना, दादा बहुत बडा गद्दारी करतो.
हा फार्म हाऊस सोडून तू काल गेलता कुठं?
ए अरे
नाही कशाला हा समुद्रान फार्म हाऊसला गेलाच नाही, समुद्रान पाहायला गेला काके.
नाही, तो समुद्रात गेला भावाला. समुद्रात गेला बाबा.
बघा काय आहे याचा, बघा जरा, बघा घरी आल्या पहिले बघा याचा कुठं गेलता पहिले याला विचारा. नाही नाही हा बघा याचा काय आहे त्या.
खोटा बोलून
जस्ट मी घरी आलो, असं शोरूमला जाणार होतो पण मामाला नको जाऊ. मग आता डायरेक्ट घरी का आलोय, कारण की घरून जायचंय आम्हाला. आपलं काय ते शोरूम आपला खापसा आणायला. जरा आमच्या आज प्लॅनिंग झाली का खापसा खाऊया आपण रात्री. ते काहीतरी पडलेलं नाही. हा तर आमचा ठरला का आम्ही खापसा खाऊ. बोललो ठीक आहे, आता पण खायचंच आहे, पण पहिले थांबा मी शोधतो ते मला भेटतच नाही. वॉच तो इधर ही है, तिथं कडा किधर गया. एक मिनिट थांबा, एक मिनिट. सगळा इथं सेट केलेला आहे. रोवर आतमध्ये मग टेन्शन. अरे हो, अरे विसरलो असं चार्जर काढायचं, चार्जर काढलाच नाही ना. आता फ्रेश बिश न होत डायरेक्ट निघतो मी. तो चार्जर इथं ठेवला, आपला काम आपण केला. हॅरिश खाली थांबला, वेट करतोय तो. तो परत बोलले टाइम कसं काय झालं तुला. तर चला आता फटाफट फटाफट निघूया आपण आणि मग खापसा घेऊया आणि बघूया आज खापसा एक वर्षाने खाऊया. एक वर्षाने खापसा खाणार म्हणजे एक्साइट तर खूप आहे, कारण की अशी भूक लागली, अशी भूक लागले तर काय सांगू तुम्हाला. चला आता फटाफट निघूया. लिफ्ट पण आली एकदम मस्त टायमावर. असा वैताग आली का काय सांगू तुम्हाला. काय रे कॅमेऱ्याला स्क्रॅच आली. आई शपथ, बारा महिने लावलेला नाही तर वाट लागली असती. चला फटाफट निघूया आता, जास्ती थांबायला वेळ नाही आपल्याजवळ. हे बघा हावरा फेट भूक लागलेला इथं बनेल घेतलंय आणि हावऱ्याला असे भूक लागले काही अख्खा एकटा खाव तोंड बाहेर.
ठीक खान मी थम्सअप पण घेता का मामाचं पोट भरून?
हा घे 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 घे
नको शंभर रुपये आले तर आमचे
घे ना, त्याला काय रेडी तर झालंय. फटाफट जाऊया घरी. जस्ट घरी आलो खापसा घेऊन. खापसा असा आहे काय एकाच किलो आहे, एकाच किलो असेल ना क्रॉस, एकाच किलो जास्ती क्रॉस आहे. आता तेवढा आम्ही खाणार आहे, आमची तेवढी पावर आहे, कारण की आम्ही दोघं राखोस आहोत, आम्ही जास्त जेवलो पण नाही. आणि आता हा दोघं पण खाऊ आपण. बघा ना, याच्या चॅलेंज होतं आम्ही दोघं खाऊन दाखवतो काय द्याल. जर नाही जर नाही खाला तर तुम्हाला रिटर्न आम्ही आणून देऊ खापसा. बघू त्याला काय बोलता ना. तर माहिती आहे राखतो सात खातील दोनशे टक्के. त्याला पहिले फ्रेश हो फटाफट आणि मग खातो. हावरी बघा यांच्या पीस बघा, एक दोन तीन चार.
आहे का बोलतात?
अख्खे अर्धे तर कोंबडीला काय घेतले.
बिचारायला एकच दिले, इथं दोन हात.
हा घे अख्खा तो पण
अरे मामा
तिकडं बघ काय.
तिकडे लपून ठेवले.
या ना, या घेता ना.
तुम्ही मागाशी बोलला मी हावरा पण कमी केला.
काय ए बघ, चला पहिले मी खाता, नंतर तुला दाखवता काय असं. अरे बा तीन तीन पीस आहे का नाही काय?
हाडका आम्ही पण खाऊ शकता.
ही घे, हे बघ, लेग पीस घे, दोन पीस, ते दोन पीस घे, ते दे इकडं.
दोन लेग पीस यांनी घेतलं.
एक आईला ठेवले, आईला ठेवले बाबा.
ठीक आहे तर खा. त्याला माफ केलं तुला, माफ केला, खा.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।